आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर गुंडाविरोधी पथकाने दहशत निर्माण करण्यासाठी गावठी कट्टा बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगारास जेरबंद करत त्याच्याकडून 41,000 रुपये किमतीचा एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस हस्तगत केला. 11 जून 2025 रोजी नाशिक शहर गुंडा विरोधी पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आडगाव पोलीस ठाणे हद्दीतील चावडी हॉटेल, डाळिंब मार्केट रोड, पवार चौक या ठिकाणी सापळा रचत सकाळी 7 वाजेच्या सुमारास राहुल संदीप सोनवणे, वय 34, राहणार फ्लॅट क्रमांक 8, समृद्धी बिल्डिंग, चव्हाणमळा, फर्नांडिसवाडी, जय भवानी रोड, उपनगर, नाशिक यास ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता एक गावठी कट्टा, एक जिवंत काडतूस मिळून आला. दहशत निर्माण करण्यासाठी कट्टा बाळगला असल्याचे सांगितले. या आरोपीस पुढील कारवाई कामे आडगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात येऊन त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली बलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, सुनीता कवडे यांनी केली.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले आहे की आयुक्तालय हद्दीतील रेकॉर्डवरचे गुन्हेगार, पाहिजे आरोपी तसेच टवाळखोर यांच्यावर नियमितप्रमाणे कारवाई करणे. त्याप्रमाणे गुंडाविरोधी पथक नियमितपणे सराईत गुन्हेगारावर कारवाई करत असते. याच दरम्यान आज दिनांक 11/6/2025 रोजी रात्री गुंडाविरोधी पथकाचे अंमलदार विजय सूर्यवंशी व राजेश राठोड यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरचा गुन्हेगार राहुल संदीप सोनवणे हा आडगाव परिसरात येणार असून त्याच्याजवळ एक गावठी कट्टा आहे. ते अग्निशस्त्र तो कशासाठी आणला आहे किंवा काय करू शकतो अशी बातमी मिळाली. त्यानुसार आम्ही तात्काळ सदरची बातमी ही माननीय DCP crime sir Prashant Bachhav sir व माननीय ACP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, कल्पेश जाधव व राजेश राठोड यांचे पथक बनवून तात्काळ आम्ही आडगाव परिसरामध्ये चावडी हॉटेल, डाळिंब मार्केट रोड, पवार चौक या ठिकाणी सापळा रचला असता पहाटे 7 वाजता रेकॉर्डवरील गुन्हेगार राहुल संदीप सोनवणे, वय 34 वर्ष, राहणार फर्नांडिसवाडी, जय भवानी रोड, नाशिक हा आला. त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस असा मुद्देमाल मिळाला. सदरच्या मुद्देमालाबाबत विचारणा केली असता त्यांनी परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी सदरचे वेपन जवळ बाळगत असल्याचे सांगितले. आडगाव पोलीस ठाणे हद्दीत सदर इसमावर भारतीय हत्यार कायदा प्रमाणे गुन्हा दाखल करीत आहोत.
AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.